मागील काही दिवसांपासून अनेक सेलिब्रिटी कलाकार जोड्या या पालक होताना दिसत आहेत. आता देखील बिग बॉस हिंदीमध्ये झळकलेल्या एका अभिनेत्रीने जुळ्या बाळांना जन्म दिला आहे. बिग बॉस फेम अभिनेत्री प्रिया बेनेवाला आणि प्रसिद्ध गायक संगीतकार मिलिंद गाबा यांना जुळी मुलं झाली आहेत. 30 मे 2025 रोजी मिलिंद आणि प्रिया यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी जुळी मुलं झाली आहेत. मिलिंद आणि प्रिया यांनी पोस्टमध्ये एक सुंदर फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये निळ्या आणि गुलाबी कपड्यांमध्ये गुंडाळलेल्या दोन बाळांचे फोटो शेअर केले आहेत. प्रियाने हे फोटो पोस्ट करून एक भावूक कॅप्शन देखील लिहिलं आहे. कधी स्वतःसाठी काही मागितलं नाही, पण आता आणखीन काय मागू? आम्हाला दोन जादुई गोष्टींचा आशीर्वाद मिळाला आहे. जय माता दी. अशा शब्दात प्रियाने आणि मिलिंदने सोशल मीडियावर त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. प्रिया आणि मिलिंदने ही गुड न्यूज सोशल मीडियावर शेअर करताच त्यांच्या चाहत्यांनी आणि मनोरंजन विश्वातील सेलिब्रिटींनी त्यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.